नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं प्रियंका रेसिपी मराठीमध्ये. मी प्रियंका स्वागत करते आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत रस्त्यावर मिळते आणि गाड्यावर मिळते अशी गोल गोल होणारी कांदा भजी. एकदम खायला अप्रतिम आणि सगळ्यात सोपी रेसिपी, पटकन होते आणि हवे तेव्हा आपण कोणत्याही सीझनमध्ये, कोणत्याही मूड नसताना असताना केव्हाही खाऊ शकतो. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर ते इथे मी 2 कांदे घेतलेले आहे, 4 ते 5 हिरवी मिरची घेतलेली आहे. एका वाटीमध्ये आपल्याला वाटीभर बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ घरातलंच आहे, मी घरातनंच दळत असते. तर एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये घालण्यासाठी कांदा कापून घेतलेला आहे, मिरची बारीकशी कापून घेतलेली आहे आपण. आणि आता यामध्ये जसं हवे असेल तसं आपण पाणी ॲड करून हे पीठ छान असं फेटाळून घेणार आहोत आपण. तर मी यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून छान असं पीठ हे फेटाळून घेणार आहे 2 ते 3 मिनटं. खूप सुंदर आणि एकदम खमंग खुसखुशीत अशी भजी होता आणि खूप खायला तर अप्रतिम लागता. तर आपण या थंड थंड वातावरणामध्ये, आता खूप थंडी पडलेली आहे, अशा थंड वातावरणात काहीतरी खाण्याचा मूड हवा असतो, तर अशा प्रकारे अशा पद्धतीने तुम्ही ही कांदा भजी बनवू शकता. तर अशी हे मी पाणी टाकून हे पीठ 2 ते 4 मिनटं छान असं फेटाळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने पीठ फेटाळल्याने भाजीला खूप छान अशी जाळीदार जाळी पडते. आणि आता बघू शकता तुम्ही इथे छान असं पीठ आता 2 ते 4 मिनटं फेटाळून झालेलं आहे. जेवढं तुम्ही पीठ फेटाशाल तेवढे तुमचे भजे एकदम मौसूद आणि कुरकुरीत होतात. तर अशाच पद्धतीने आपलं हे पीठ इथे फेटाळून तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडासा अर्धा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. तर मी ओवा हाताने थोडासा क्रश करून घातलेला आहे. आणि आता यामध्ये आपण कापलेला कांदा ॲड करायचा आहे. तर 2 कांदे मी कापून घेतली होती, बारीकशी कापलेले कांदे कापून घ्यायचे आहे. आणि 2 ते 4 मिरच्या आपल्याला कापून यामध्ये ॲड करायचे आहे. जसं तुम्हाला तिखट हवे असेल तशी तुम्ही यामध्ये मिरची ॲड करू शकता. तर चिमूटभर आपल्याला खायचा सोडा यामध्ये टाकायचा आहे आणि 1 चम्मच मीठ घालायचं आहे. मीठ हे आपल्याला चवीनुसारच घालायचं आहे.
तर जसं तुम्हाला मीठ हवं असेल यामध्ये तुम्ही लाल तिखटही घालू शकता किंवा हिरवी मिरचीचं वाटण करून देखील घालू शकता. तर सर्व सामग्री आपण आता एकत्र करून घेणार आहोत. तर छान पद्धतीने छान असं पुन्हा हे सर्व आपण सामान टाकलेलं आहे ते सर्व आता छान असं 1 मिनटं फेटाळून घ्यायचं आहे. आणि आता याच्या आपण छान असे तेलामध्ये भजी बनवून घेणार आहोत. तर मी गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर कढईमध्ये आपल्याला 2 वाटी मी तेल यामध्ये गरम करण्यासाठी टाकून दिलेलं आहे. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे आणि यामध्ये आपण एक एक पद्धतीने आपण यामध्ये भजी टाकून घेणार आहोत. तर सर्व एक एक मी भजी यामध्ये टाकून घेत आहे तेलामध्ये. तेल आपल्याला गॅस आपल्याला हाय फ्लेमवरच करायचा आहे आणि हाय मीडियम फ्लेममध्ये आपण ही भजी तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी एक घाणा टाकून घेतलेला आहे आणि आता ही आपल्याला तेलामध्ये 2 ते 3 मिनटं छान असं तळून घ्यायचे आहे. खूप सुंदर होते याची टेस्ट. बघू शकता 2 ते 3 मिनटं आपल्याला तेलामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. आणि आता जेणेकरून आतपर्यंत आपली ही भजी एकदम कुरकुरीत खुसखुशीत होतात. तर तेलामध्ये 2 ते 3 मिनटं आपण छान फ्राय करून घेणार आहोत गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. तर बघू शकता 3 ते 4 मिनटं झालेली आहे. तेलामधून आपण भजी ही काढून घेणार आहोत. तेल निथळण्याच्या चमच्याने मी ही भजी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. बघू शकता एका डिशमध्ये छान असे काढून घ्यायचे आहे आणि तेल आपलं निथळून घ्यायचं आहे. पुन्हा दुसरी बॅच मी इथे तयार करून घेत आहेत. तर पुन्हा ही दुसरी बॅच देखील आपल्याला 2 ते 3 मिनटं छान अशी मी तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे आणि खूप खमंग कुरकुरीत खूप चविष्ट ही भजी होतात. तर तुम्हाला कोणत्याही वेळेत तुम्ही ही भजी करून खाऊ शकता, इतकी अप्रतिम भजी होतात. तर यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली नाही आहे, तर तुम्ही हवे असल्यास यामध्ये कोथिंबीर देखील ॲड करून छान अशी भजी बनवून घेऊ शकतात. तर भजी खाण्यासाठी तर मी यामध्ये 2 मिरची तेलामध्ये छान अशी फ्राय करून घेतलेली आहे आणि आपली आता ही खाण्यासाठी गाड्यावरची गोल गोल भजी इथे तयार आहे. तर खूप सुंदर आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की रेसिपीला लाईक करू शकता, शेअर करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि असे माझे छान छान व्हिडिओ जरूर बघू शकतात. तर अशाच पद्धतीने आपली गाडीवर मिळते अशी ही गोल भजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि खूप खूप छान आणि खूप टेस्टी ही आपली भजी इथे तयार झालेली आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की रेसिपी करून बघा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.